डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाचदुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा बाष्पचिकित्सा योगचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क संगमने आपल्याला काय सहज थोडी जास्त चर्चा कारण काही काय चर्चा केली तर कुठे ठोक्याचा कार्यक्रम चालू होतो विंचू असतो काहीतरी त्याला कळवलं की चुक असला तर तो फक्त चढवायचा उपरा येतच नसतं म्हणून आपण थोडस बोलवत असतो पण मोरवाडी होऊ शकतं असं माझं मत आहे की पळ खांड होऊ शकतं ना तर मोरवाडी होऊ आता माझं काय म्हणणं आहे मोरवाडी पाच वर्ष चालत आहे सुदैवाला काय झालंय की खातं आपल्या घेता राधाकृष्ण विखे पाटील आता खात्याचे मंत्री काय केलं कडे उलट खातं आपल्या घ्यावं आपण आग्रह आज तुम्हाला शक्य नसेल ज्यांना जे जाणार आहेत ना त्यांना तुम्ही म्हणू शकता गावात बसले आता गावात त्यांना भेटा तुम्ही जाऊन येतात खालीवर त्यांना भेटा आणि त्यांना म्हणायचं काही नाही बॉडी झाली पाहिजे हा आग्रह तुम्ही धरा आमचं काही कोणता क्रेडिट मिळेल ना मिळेल हे आजकाल तुम्ही किती वर्ष करू शकता त्यांच्या परंतु हा विषय सुटल तर शंभर वर्ष तुमच्या तिकडे चांगले होतील ना क्रेडिट हा विचार सुरूच कोणला मिळू क्रेडिट काय तसंच नाही त्यांना मिळालं हरकत नाही मला पण धरण झालं पाहिजे बरोबर का मी खाताचं धरण झाला पाहिजे आणि ते होऊ शकतो मला काहीच अडचण वाटत नाही करते तसं होईल आपण पॉझिटिव्ह होईल आणि आपल्या मित्रांना कामाला अरे काही राजकारण करून फार का पुढच्या शंभर वर्षाचा विचार करतो राजकारण आता पालदा आशार बदलून जातो ना उद्या आपण नसतो मी आपण आहोत काही वर्ष कुणीच नसलं आपलं पण ते धरण असावे ते, ते, ते सुचवा ना नाही सगळ्यांना ना पुढच्या जीवनाला म्हणून त्याच महत्व खूप आहे त्याच्यात कोणतंही राजकारण आपली करायची इच्छा नाही कोणतंही राजकारण करायची नाही नाही भवा एवढी मात्र इच्छा आहे कुटे हॉस्पिटल लेप्रोस्कोपी सेंटर हाड़ा फ्रैक्चर या सर्व प्रकार शस्त्रक्रिया दुर्बिणी द्वारे सांध्या शस्त्रक्रिया दुर्बिणी द्वारे गुड़घ्या दूरी या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आईसीयू वेंटिलेटर पैथोलॉजी लैब एक्सरे चौबीस तास औषधालय जनरेटर बैकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर